नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधू साधू साधू. बुद्धाब्द वर्ष 2569 भाद्रपद पौर्णिमा प्रवासामध्ये आज विशेष रूपाने गमरे बौद्ध परिवार आणि सदस्य यांच्या निवासस्थानी वर्षावास पर्योसत्थ बुद्धपूजा या संस्काराचे आयोजन करून बौद्ध उपासिका आयुष्यमानिनी स्नेहा दीपक गमरे आणि आदरणीय दीपक गमरे या उभयतांच्या दोन्ही कन्या आयुष्यमानिनी आदिती आणि तन्वी या दोन्हीही बौद्ध बालिका रूपाने आज विशेष रूपाची मंगलमैत्री, सूत्रपाठ आणि बुद्धाचे वचन अनुमोदित करताना आपल्याबरोबरच एल्वे परिवार, पटेकर परिवार आणि गमरे परिवार या सर्व परिवारासाठी त्यांचे कल्याण मित्र म्हणून आज आयुष्यमान दीपक आणि आयुष्यमानिनी स्नेहा यांच्याद्वारा मंगलमैत्री अनुमोदित करण्याचा हा संस्कार आज अनुमोदित झाला. परित्त देसना अर्थात अनेक वेळा आपण हा उपदेश ग्रहण करतो, ऐकतो की तथागताच्या श्रेष्ठ बुद्धवाणीला या निमित्ताने, वर्षावासाच्या निमित्ताने सूत्रगाथा एवं मे सुतंग अर्थात बुद्धाद्वारा उपदेशलेले हे वचन पूजनीय भंतेंनी श्रवण केले आणि आज माझ्या घरापर्यंत ते वचन घेऊन आले. आता जर मी पुन्हा हे भंतेंच्या द्वारा वचन श्रवण केले तर माझं मंगल होईल, माझं हित होईल, माझं कल्याण होईल, माझ्यातल्या साऱ्या दोषांना जिंकण्याची ऊर्जा मला बुद्ध तथागताच्या मार्गाने मिळेल. माझ्या कळत नकळत चित्तात जे चित्तदोष उत्पन्न होतात ते दररोज उत्पन्न होतात, दररोज नष्ट पावतात. कधी जुने दोष उत्पन्न होतात, कधी नवे दोष उत्पन्न होतात. काही दोष क्षणिक असतात आणि काही दोष दीर्घकाळ आपल्यासोबत टिकून राहतात. क्षणिक दोष, दीर्घ दोष, पूर्वीचे दोष, आत्ता उत्पन्न झालेले दोष, पुन्हा पुन्हा नव्याने उत्पन्न होणारे दोष. बुद्ध म्हणतात की दोष कोणतेही असू द्या, एकदा चित्तामध्ये तो दोष उत्पन्न झाला की माणसाला केवळ नकारात्मक शक्ती जन्माला येते आणि आपल्या नकारात्मक आचरणातून दुःख जन्माला येते. आणि या जगात दुःख कोणालाच नको, क्षणिक दुःख नको, दीर्घ दुःख नको, अल्प वेदना देणारं दुःख नको आणि दीर्घ वेदना देणारेही दुःख नको. दुःखातून मुक्त तर व्हायचे आहे, पण दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग मिळत नाही. बुद्ध म्हणाले, तथागताची सारी धम्मप्रज्ञा मनुष्यसत्वाला त्याच्या दुःखातून दुःखमुक्तीकडे घेऊन जाण्याचा प्रयास करते. तुम्ही जे ऐकत आहात ते चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या चित्तदोषाला कर्मरूपाने एकाच क्षणाला चित्तदोष नष्ट होत नाही. तुम्ही भिक्खू असा, तुम्ही भिक्खुनी असा, तुम्ही तपस्वी असा, साधक असा, प्रॅक्टिस करत आहात आणि म्हणून अचानक काहीतरी घडेल आणि माझं चित्त परिशुद्ध होईल असा कोणताच दावा इथे बुद्ध करताना दिसून येत नाही. कर्मरूपाने, साधक रूपाने, तपस्वी रूपाने, मग तुम्ही संसारात आहात किंवा संसाराचा त्याग करून एखादे भिक्खू आहात, भिक्खुनी आहात, अनागारिक आहात, अनागारिका आहात, तुम्ही जे कोणी आहात, पण तुमची तीव्र इच्छा आहे की मला या साऱ्या चित्तदोषातून मुक्त व्हायचं आहे. तर बुद्ध म्हणतात की आपल्याकडे आपल्या चित्तामध्ये कोणते दोष आहेत हे जगाला कधी विचारू नका. जग तुमच्याबद्दल यथायोग्य बोलेल असा दावा करणे कठीण आहे. हे जग कधीकधी सत्याला असत्य म्हणते आणि असत्याला सत्य म्हणते, चांगल्याला वाईट म्हणते, वाईटाला चांगलं म्हणते, कुशलला अकुशल म्हणेल आणि अकुशलतेला कुशल म्हणेल, अंधाराला प्रकाश म्हणेल, प्रकाशाला अंधार म्हणेल, अविद्येला विद्या म्हणेल, प्रज्ञा म्हणेल आणि प्रज्ञेला अविद्या म्हणेल. तर बुद्ध म्हणतात जगाच्या लोकांना विचारू नका की आपले चित्तदोष कोणते आहेत. जगाला जे चित्तदोष दिसतात ते कदाचित तुम्हाला वाटत नसतील आणि तुम्हाला जे दोष वाटतात ते जगाला कधी दिसतच नसतात. अंतर्मनाने, ध्यानयुक्त चित्ताने, एकाग्र बलाने, साधनेने एक तपस्वी, एक साधक, एक उपासक, एक उपासिका एकाग्र होऊन अंतर्चित्तातल्या चित्तदोषाला बुद्ध ज्ञानाचा आधार घेऊन आपल्याच स्वतःला तपासून पाहते. परियोदपनं, स्वतःला तपासून पाहणे. सब्ब पाप स करणं कुशलस उपसंपदा सचित परियोदपन, परियोदपनं सचित्त, स्वतःचे चित्त, स्वतःचं मन, स्वतःची चित्त प्रज्ञा, परियोदपनं आपल्याच चित्ताने आपल्याच चित्तदोषाला तपासून पाहणे की काय दोष आहे माझ्या चित्तात, कोणता दोष आहे माझ्या चित्तात. हे चित्तदोषा मी तुला पाहिले आहे, जाणले आहे, ओळखले आहे. आता तू मला पुन्हा पुन्हा परेशान करू शकणार नाही, कारण ज्या चित्तदोषाने मला आचरणीकदृष्ट्या व्यथा होत होती, आता त्या दोषाला मी ओळखले आहे. हा रागाचा दोष आहे, चित्तदोष. हा क्रोधाचा चित्तदोष, अहंकाराचा चित्तदोष, अविद्येचा चित्तदोष, गर्व अभिमानाचा चित्तदोष. बुद्ध म्हणतात सत्य असत्य न जाणणे हा आपल्या चित्तामध्येच उत्पन्न होणारा चित्ताचा दोष आहे. सत्याला असत्य म्हणणे त्यातून दुःख उत्पन्न होईल, असत्याला सत्य म्हणणे त्यातूनही दुःख उत्पन्न होईल. मी साधना करत करत या चित्तदोषातून मुक्त होऊन आता मात्र माझं चित्त सत्याला सत्य म्हणते, असत्याला असत्य म्हणते, कुशलाला कुशल म्हणते, अकुशलाला अकुशल म्हणते, पापाला पाप म्हणते, पुण्याला पुण्य म्हणते, अंधाराला अंधार म्हणते, प्रकाशाला प्रकाश म्हणते, अविद्येला अविद्या म्हणते आणि विद्येला प्रज्ञा म्हणते. म्हणजे याचाच अर्थ माझ्या चित्तदोषामध्ये न अडकता माझं मन पवित्र या निसर्गातल्या साऱ्या चित्तदोषातून ते आता मुक्त झालं आहे. हे कोणाला कळेल? कोणाला विचारू की माझ्या मनात काय चालले? तर बुद्ध म्हणतात की आपल्या मनात काय चालले हे तुम्ही इतरांना विचारू नका, कारण इतरांना तुमच्या मनाचा थांग कधी लागणारच नाही. आपल्या मनात काय चालले त्याला इतरांना काय वाटते याच्यावरती कधी विसंबून राहू नका. जगातले लोक अनेक प्रकारच्या चित्तव्याधीने ते स्वतःच व्याधीग्रस्त असल्यामुळे आपल्याबद्दल त्यांच्याकडे स्पष्ट मत कधी येऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे आपल्याही पेक्षा अधिक राग असेल, क्रोध असेल, अहंकार असेल, गर्व असेल, अविद्या असेल. तर बुद्ध म्हणतात की त्यांना जर विचारलं की माझ्या रागाबद्दल तुला काय वाटते, तर त्यांना मात्र स्पष्ट मत व्यक्त करता येणार नाही. आपल्या रागाबद्दल, आपल्या आचरणाबद्दल तोच एक व्यक्ती जो निर्मळ आहे, निर्दोष आहे, निष्कलंक आहे, साऱ्या दोषापासून स्वतःला ज्याने अरहित ठेवले आहे, तोच व्यक्ती दुसऱ्याच्या कुशल कर्माची प्रशंसा करतो किंवा दुसऱ्याच्या अकुशल कर्माबद्दल सत्य परिस्थिती मांडतो. जर तुम्ही दोषी आहात तर तुमचे दोष कमी व्हावे म्हणून तुमचा एखादा कल्याण मित्र दररोज तुमच्यासोबत कार्य करतो आणि माझा मित्र, माझी पुत्री, माझा पुत्र, माझा पती, माझी पत्नी, माझे माता पिता, माझा अनेक रूपाने साऱ्या दोषातून मुक्त होण्यासाठी अगाध मैत्री करावी, करुणा करावी आणि दोषातून मुक्त दुसऱ्यांना करण्याच्या अगोदर मला स्वतःला दोषमुक्त व्हावं लागेल. तर बुद्ध सुंदर उपदेश करतात, जोपर्यंत आपलं चित्त दोषमुक्त होत नाही तोपर्यंत आपण इतरांना दोषातून मुक्त होण्याचा कोणताही उपदेश करू शकत नाही. जे लोक स्वतःच दोषयुक्त आहेत ते दुसऱ्याला दोषमुक्तीचा उपदेश जर देत असतील तर त्याचा प्रभाव सूत मात्र काम करत नाही. आणि म्हणून बुद्ध तथागतांनी